प्रत्येक शुभकार्याच्या सुरुवातीला आपण बाप्पाचं नाव घेऊन सुरुवात करतो आणि अशीच एक धमाकेदार सुरुवात केली आहे अभिनेत्री कश्मीरा कुलकर्णीने. ते काय आहे ना सरप्राईज, ते कश्मीराच आपल्याला सांगेल. कश्मीरा, खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये आणि बाप्पाचं दर्शन घ्यायला तुझ्या नव्या स्टुडिओमध्ये आम्ही आलो आहे आणि हा बेस्ट टाईम आहे श्री गणेशा करण्याचा. कशी आहेस आणि किती भारी वाटते आज स्वतःच्या स्टुडिओमध्ये बाप्पाला तू घेऊन आली?
<chuckles> मी खूप छान आहे आणि thank you तुम्ही सगळे आलात आणि माझ्याकडून आणि आमच्या कोको स्टुडिओच्या संपूर्ण टीमकडून तुला आणि आपल्या सगळ्या लाडक्या प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या खूप शुभेच्छा. तर <chuckles> thank you. तर आपण आत्ता स्टुडिओ उघडलेला आहे, कोको स्टुडिओ, आणि त्याचं आज ओपनिंग आहे. बाप्पांच्या आशीर्वादानेच सुरुवात करतोय आणि आज बाप्पांचं पण आगमन झालं, त्यामुळं खूप मिश्र भावना आहे. मी अतिशय भावनिक आहे आत्ता खरं तर, कारण 12 वर्ष मला बाप्पांनी वाट बघायला आली होती की आपल्या घरी स्वतःच्या बसवायची, कारण लहानपणापासून घरी 11 दिवसाचा गणपती आणि सगळ्या गोष्टी असायच्या, पण 12 वर्ष ते थांबलेलं होतं आणि आज पुन्हा त्याची सुरुवात झाली आहे. <chuckles>
आणि गणपती बाप्पा म्हणजे कलेची देवता आणि प्रत्येक आता ही पण तुझी एक कलाच आहे जी तू जोपासतेस, अभिनय तर करतेस, साईड बाय साईड एक बिझनेसही एक कला आहे, ज्याला जमलं त्याला जमलं. आणि नवीन स्टुडिओ आहे, आपण त्याची टूर घडवूच, पण कोको स्टुडिओ हे नावच किती क्यूट आहे. मला नावापासून सुरुवात करायची आहे आणि ही कल्पना कधी सुचली होती?
नावाची?
नावाची पण आणि स्टुडिओची पण.
अच्छा, तर स्टुडिओचं ॲक्च्युली कसं झालं मी तुम्हाला सांगते की वामा सिनेमा तुम्ही पाहिलेला आहेच, तर त्याच्या प्रमोशनसाठी आम्ही फिरत असताना आमच्या वामा फिल्मचे जे आर्ट डिरेक्टर आहेत रवी कोंडके सर, ते आहेत आपल्याबरोबर, आपण त्यांना पण भेटूयातच. तर आम्ही फिरता फिरता आमची अशीच जनरल चर्चा सुरू होती की आपलं फील्ड खूप बेभरवशाचं आहे, आपण काहीतरी सुरुवात केली पाहिजे वेगवेगळ्या व्यवसायांची, काहीतरी एक आपलं ठोस इन्कम आणि ह्या गोष्टी असायला पाहिजेत वगैरे वगैरे. मग नेहमीप्रमाणे माझी आवड फूड लाईनमध्ये असल्यामुळे सुरुवात आमचं असं ठरलं होतं आपण क्लाउड किचन सुरू करूयात. तर ठीक आहे म्हणाले सर की आपण करूयात वगैरे, असं सगळं झालं. आणि मग आम्ही क्लाउड किचनसाठी जागा बघायला सुरुवात केली, वेगवेगळे ठिकाणं बघितली की मग सगळ्या सोयी आहेत नाही आहेत, कसं सगळं चालू होतं. आणि अचानक एक दिवस सर म्हणाले की अरे इथे एक चांगलं जागा आहे, आपण तिथे डेव्हलप करू शकतो, स्टुडिओ करूया का वगैरे असं. आणि व्यवसायाची आवड असल्यामुळे प्रत्येक वेळी कुठल्या कुठल्या फील्डमध्ये आपण संधी आपल्याला उपलब्ध होऊ शकतात हे सतत चालू असतं डोक्यात, कारण काही ना काही नवीन सुरू करायचं असतं सतत.
तर त्यामुळे ही गोष्ट माहिती होती की सध्या स्टुडिओंची खूप गरज आहे, कारण micro series, web series, photoshoots, ads, films सगळ्या गोष्टींसाठी लागत आहेत आणि एक कमी बजेटमध्ये एकाच ठिकाणी मल्टिपल सेटअप आपण उभं करूया, जेणेकरून त्यांना एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी करता येतील, सतत फिरण्याची गरज नाही. तर आणि जसं मी म्हणाले की रवी सर स्वतः आर्ट डिरेक्टर असल्यामुळे, त्यांची कॉन्सेप्ट आणि त्यांची अख्खी टीम असल्यामुळे अगदी 15 दिवसात हे उभं झालं आहे. कारण आम्हाला सरांनी 25 जुलैला जागा बघितलेली होती आणि मग ऑनरशी जरा रेंटवरून जरा कमी जास्त असं सगळं त्यात 1-2 दिवस गेले आणि मग त्यांनी रात्री 10 वाजता वगैरे सांगितलं की हां ठीक आहे, आपण या रेंटनी पुढे जाऊ. मग असं ठरल्यानंतर मग आमचे कॉल शूटिंग संपल्यावर रात्री 1:30 वाजता आमचे कॉन्फरन्स कॉल सुरू आहेत की काय करायचं असं तसं. मग ठीक आहे आपण करूया असं रात्री 1:30-2 वाजता ठरलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून सरांनी सगळे ऑर्डर्स प्लेस केले, काय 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 करायचं काय नाही, आणि 8 वाजता सामान आणि माणसं सगळे आतमध्ये होती स्टुडिओज आणि काम सुरू झालं होतं. सो रात्रंदिवस ते सगळे अख्खी टीम आमची इथे उभी होती आणि 15 दिवसात हे सगळं उभं झालंय फक्त.
आणि म्हणजे मला असं वाटतं की ठरवलं नसेल ना की आपण ह्याच दिवशी ओपनिंग करायची आहे, ते घडत गेलं ना.
ॲक्च्युली माझा प्लॅन होता की 24ला करावं किंवा 14 तारखेला मुहूर्त चांगला होता आणि 14 तारखेला आम्ही पूजा केली मुहूर्ताच्या दिवशी, पण ओपनिंग असं नाही करता आलं, काहीतरी हां बाबा बाथरूमचं थोडं काम राहिलं किंवा असं, आणि ते लकीली आजचाच दिवस होतोय. मग म्हणलं मग बाप्पांचं, आणि मग मला त्याचं की बाबा मला खूप इच्छा होती बाप्पांची असं, आणि मग 3 दिवसांपूर्वी बाप्पा आपण 1.5 दिवसाचं बसवायचं हे पण 3 दिवसांपूर्वीच ठरलं आहे.
स्वतःच्या जागी.
त्यामुळे सगळं हे पूर्ण व्हेंचरच खूप असं अनएक्सपेक्टेड अचानक ठरलेलं आहे.
आणि बाप्पा आशीर्वाद देतोय है ना. आणि हे खूप छान आहे सगळं. कोको स्टुडिओचं नाव तुम्हाला सांगावं.
<laughs> येस, त्याची गंमत अशी आहे की हे नाव पण रवी सरांनी सजेस्ट केलं होतं आणि माझ्या अभ्यासानुसार मी नेहमी न्यूमरॉलॉजिकली त्याची वाईब्स चेक करते, त्याचा अर्थ काय असतो वगैरे असं. तर खूप त्यावर अजून चर्चा नव्हती झाली, त्यामुळे की कोको स्टुडिओ रखते हैं मॅम, आप एक बार देख लो. ठीक आहे, मग मी न्यूमरॉलॉजिकली बघितली तर लकीली व्हॅल्यू त्याची खूप चांगली आली. Business point of view specially या व्यवसायासाठी त्याची वाईब जी आहे न्यूमरॉलॉजिकली खूप चांगली आली. म्हटलं जरा अर्थ तरी कळलं पाहिजे काय आहे. आणि मग अर्थ बघितला तर ऑनलाईन गेल्यानंतर मला त्याचा जॅपनीजमध्ये कोकू म्हणजे युनिवर्स, ओशियन असं ज्याच्याकडे भांडार असते अशा गोष्टी, आणि स्टुडिओ लावल्यामुळे स्टुडिओचं भांडार किंवा स्टुडिओचं ओशन, स्टुडिओचं युनिवर्स असा त्याचा अर्थ निघाला. म्हणलं क्या बात आहे, सगळ्या गोष्टी जुळून आल्या. पण कोकू म्हणजे माझे जे पार्टनर आहेत सर, त्यांचं नाव आहे रवी कोंडके. ते कोंडकेमधलं को आणि कश्मीरा कुलकर्णीमधलं कू, असं ते को कू असं तयार झालंय. पण लकीली <laughs> ते पटकन कॅची असावं, लोकांना पटकन असं जवळचं वाटावं असं असं हे होतं.
क्यूट नाव वाटतंय आणि इतकं छान मिनिंग असेल, कॅची.
पण ते लकीली महाराजांच्या कृपेने सगळं जुळून आलंय. <laughs>
आणि आज बेस्ट दिवस आहे याचा श्री गणेशा करण्याचा, कारण का स्वतः श्री गणेश आपल्या सोबत आहे. सो बाप्पाच्या आशीर्वादाने आपण सुरुवात करूया ना. पहिलं पाऊल मी टाकते तुझ्या <laughs> स्टुडिओमध्ये, दाखव आम्हाला. येस, माईक तुझ्याकडे देते आणि आम्हाला.
Yes, please welcome. मी हिच्याबरोबर तुमच्या सगळ्यांचं पण स्वागत करते. एक तर मुळात आपण सुरुवात इथूनच करूयात. आपण बाप्पांसाठी हा सेटअप आहेत, आत्ता बाप्पांना इथे विराजमान केलेला आहे. पण विसर्जनानंतर हा जो बॅकड्रॉप तुम्हाला दिसतोय पांढरा, हा रॉयल सेटअप्समधलाच एक भाग आहे. इथे तुम्ही रॉयल लुकमधले तुमचे काही शूट्स असतील ते करू शकता. इथे वेगवेगळ्या प्रकारचे चेअर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. पॉडकास्ट आपलं होऊ शकतं इथे, मायक्रो सिरीज, वेब सिरीज सगळ्या गोष्टी इथे होऊ शकतात. काही सॉंग्स आहेत की तुम्हाला रिच लुकमध्ये हवे आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपण इथे करू शकतो. आम्ही यावर्षी पहिल्याच वर्ष आहे म्हणून म्हटलं आपण रॉयल सेटअपमधला हा जो सेट आहे तो बाप्पांच्या डेकोरेशनसाठीच यूज करावा म्हणून. पण हा एक सेटच आहे, हे फक्त बाप्पांचं डेकोरेशन आहे असं नाही आहे. तर जर इन केस तुम्हाला असं वाटलं की आपल्याला व्हाईट कलर नको आहे पण तरी पण रॉयल लुकमध्ये असा एक छान ही गोष्ट हवी आहे, तर ह्याच्या बॅकड्रॉपला रंग वेगळा आहे. या तर तोच लुक वेगळ्या रंगामध्ये पण आपल्याला मिळू शकतो. इथे प्रॉपर सगळे त्याचे तुम्हाला जे हवे असतील तसे कर्टन्स, लाईट सगळे आले की एक वेगळा लुक मधला सेम सेटअप वेगळ्या कलरमध्ये तुम्हाला मिळू शकतो. तर असे आम्ही मुव्हेबल वेगळे वेगळे सेट्स ठेवलेले आहेत ज्याच्यामध्ये तुमच्या इच्छेनुसार तुम्ही बदल अगदी काही मिनिटात करू शकता. तर हा एक बॅकड्रॉप आहे. पॉडकास्टसाठी वगैरे आपण वेगवेगळ्या पद्धतीने याचा वापर करू शकतो. बरेच आम्ही प्रयत्न केले जास्तीत जास्त वेगवेगळे रंग आपल्याला वापरता येतील, दाखवता येतील, जेणेकरून तुमच्या आवडीनुसार, तुमच्या वाईबनुसार, कॉन्टेंटनुसार तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे बॅकग्राऊंड्स आणि कलर्स वापरू शकता. तर याच्यानंतर एक छान युनिक कॉन्सेप्ट आम्ही असं विचार केला की एक पूर्ण वॉल आणि तिथे ती एल शेपमध्ये पुढे हे पण होते की ब्रिक वॉल ठेवलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला हवं ते आपण करू शकतो. पोलीस स्टेशन आहे, जेल आहे. इथे आम्ही छान बोर्ड्स बनवलेले आहेत ज्याच्यामध्ये कॅफे बनवू शकतो, एक रॅस्टिक लुकवाला कॅफे वगैरे बनवू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला हवं ते बॅकग्राऊंड खरं तर आपण करू शकतो. याच्यामध्ये पण आपण पॉडकास्ट वगैरे करू शकतो. वेगवेगळ्या गोष्टी आहेत. इथे आपण वॉल एक उभी केली की जसं आत्ता मी तुम्हाला दिसते चालत चालत आलेली अशी छोटी गल्ली आहे, फोटोशूटसाठी हे बॅकड्रॉप्स आहेत. इथून लाईट आपण पाठवलं की क्रिएटिव्हिटी ज्याला माहिती आहे ना त्याच्यासाठी इथे असंख्य अशा गोष्टी आम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामुळं ही पूर्ण अशी एखादी गल्ली आहे, या गल्लीतून आपण इथे असं टर्न घेतला, वळलोय, अशा गोष्टी बऱ्याचशा आहेत. मग आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे खूप सगळे प्रॉप्स वगैरे आहेत आणि असे गोल गोल फिरून छान सेटअप तुम्हाला हवा तसा तुम्ही करू शकता. तर व्हाईट फ्रेश एक आपला लुक झाला. त्याच्यानंतर डार्क कलरचे वॉल्स पण आपण ठेवलेले आहेत, जेणेकरून पुन्हा तुमच्या कॉन्सेप्टनुसार तुम्ही यूज करू शकता. इथे पुन्हा आम्ही PDFमध्ये किंवा आपल्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला दिसेलच की इथे आम्ही प्रॉपर बेडचा सेटअप आहे किंवा ऑफिसचा तुम्हाला डार्क शेडमध्ये हवं असेल तर ते सुद्धा आपण करू शकतो. लिव्हिंग रूम तुम्हाला लिव्हिंग एरिया करायचा असेल तर करू शकतो. पॉडकास्ट तर होतोच आहे. आणि यावेळी आम्ही युनिक असं या ह्याच्यामध्ये आहे की टेलिफोन बूथ केलेला आहे. तर मुव्हेबल आहेत सगळ्या गोष्टी इथे मुव्हेबल आहेत, इझिली मूव्ह होतात. आणि <clears throat> तुम्हाला असे काही सॉंग्समध्ये वगैरे किंवा जसं मी मगाशी म्हणाले की वॉक करत करत तिथे रेट्रो लुक्समध्ये आपण एका साईडला हे ठेवलं आहे आणि फोनवर ते सॉंग्समध्ये वगैरे असे पूर्वी असायचे, तर ते सगळं आपण इथे करू शकतो. आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या अशा चेअर्सचे ऑप्शन्स आहेत पॉडकास्टसाठी. हे बॉस चेअरचा एक आपल्याकडे सेट आहे जो तुम्हाला तुमच्या आवडीच्या बॅकग्राऊंडला तुम्ही वापरू शकता. आणि डोअरचे लुक्स आहेत, अँटिक काही गोष्टी आहेत. इथं तुम्ही बघाल तर <clears throat> proper छोट्या छोट्या गोष्टी बऱ्याचशा आम्ही डेव्हलप करायचा प्रयत्न केला एकाच ठिकाणी. <clears throat> त्यानंतर आतमध्ये या. एवढ्यातच संपत नाही आहे बरं का आपलं. <laughs> तर बाहेर डार्क वॉल होती, आतमध्ये आपल्याकडे लगेच लाईट शेड पुन्हा आलेली आहे. तर एक छान फ्रेश येलो बॅकड्रॉप ठेवलेला आहे आपण. प्रॉप्स तर खूप आहेत, जेवढे असतील तेवढे कमीच आहेत खरं तर, पण तरी आम्ही व्हरायटी ऑफ प्रॉप्स आहेत. आणि मला खूप आवडेल सांगायला की हे जे काही तुम्ही प्रॉप्स बघताय ना, आता ही एक वॉल आहे, हे सगळे आमच्या आर्टिस्टने स्वतः पेंट केलेलं आहे. कुठलीही गोष्ट प्रिंट नाही आहे किंवा ऑनलाईन मागवलेली नाही आहे, हे सगळं स्वतः हँड पेंट केलेलं आहे इथे बसून. इवन हे मोठे मोठ्या सगळ्या गोष्टी पेंट केलेल्या आहेत. <clears throat> तर याच्यानंतर हा एक वेगळा बॅकड्रॉप आहे की इथे उभं राहून तुम्हाला काही पॉडकास्ट करणं आहे, बोलणं आहे, ह्या सगळ्या गोष्टी इथे होऊ शकतात. फर्निचर आपल्याकडे चेअर्स आहेत, वेगवेगळे छोटे छोटे सोफा आहेत, चेअर्सच्या व्हरायटी आहेत आणि बऱ्याच गोष्टी आहेत. तुम्हाला इथे येऊन बघायला आवडेल. <clears throat> हा ड्रेसिंग एरिया आहे, रेडी होण्यासाठी वगैरे शूट्समध्ये कधी कधी लागतात सीनच्या अकॉर्डिंग, तर त्यासाठी पण आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे. <clears throat> हा आत्ता जो सेट झालाय तो ऑफिस लुक आहे, पण इथे तुम्ही तुमच्या सीननुसार किंवा कॉन्टेंटनुसार चेंजेस करू शकता. ह्या गोष्टी काढून ऑफिस, तुम्हाला बिल्डरचं ऑफिस हवे, वकिलाचं ऑफिस हवे, बेड वगैरे लावला, तुम्हाला क्लिनिक करायचं छोटंसं, तर तेही सगळं इथे होऊ शकतं. आणि हे सगळं हटवून ही भिंत अशी एका मिनिटात अशी बाजूला होते आणि तुम्ही पूर्ण तुमच्या हॉलचा, लिव्हिंग एरियाचा सेटअप करू शकता. शिवाय आमच्याकडे इथे किचनच्या सगळ्या गोष्टी, क्रॉकरीज आणि या सगळ्या फर्निचरसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत. एल शेप्ड आपल्याकडे किचनचा ओटा वगैरे सगळं आपण तयार केलेलं आहे. जर इथे लावलं आणि इथे सगळी भांडी वगैरे ठेवली की आपलं इथे किचनसुद्धा तयार होत आहे. त्यामुळे बेसिकली सगळ्या गोष्टी एका जागी आपण प्लॅन केलेल्या आहेत आणि तुम्हाला एका ठिकाणी हे सगळं अवेलेबल होणार आहे. ही या स्टुडिओची खासियत आहे. ह्याच्यानंतर अजून एक तुम्हाला मी दाखवते, या. इथे आत्ता बेडरूमचा सेटअप केलेला आहे. जसं मी म्हणाले की कुठल्याही वॉलवरती तुम्ही बेड लावला की तुमचं बेडरूम रेडी होणार आहे. आणि स्पेशली मला असं वाटतं की आम्ही जे स्पेशल इथे डेव्हलप करायचा प्रयत्न केला आहे की तुम्ही जर का कलर शेड्स बघाल तर ते खूप फ्रेश ठेवायचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून ते स्क्रीनवरती छान दिसतील आणि तुमची जी काही क्रिएटिव्हिटी आहे, ज्या पद्धतीने तुमचं लिखाण असेल किंवा कॉन्सेप्ट असेल, ती अजून ब्राईट आणि फ्रेश स्क्रीनवर दिसावी. कारण आपण म्हणतो ना, जो दिखता है वो बिकता है, तो दिखने के लिए वो अच्छा फ्रेश लुक आहे, म्हणून हे सगळे प्रयत्न केलेले आहेत. आणि बऱ्याचदा डोरमधून आत येतोय, डोरमधून बाहेर जातोय, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी असतात. तर आपल्याकडे हा एक डोर वॉल पण आहे. इथे ह्या रंगाची एक डोर वॉल आहे. हाच दरवाजा पलीकडच्या बाजूनी पण उघडतो, पलीकडच्या बाजूला वेगळा रंग आहे, तर वेगळ्या वेगळ्या रंगाचे. शिवाय मेन डोअर जी आहे ती आणि टेरेसवर जाणारी हे पण असे, म्हणजे चार वेगवेगळ्या प्रकारचे डोअरचे डिझाईन्स पण आपल्याकडे आहेत. तर जसं मी म्हणाले, आमच्याकडे असे दरवाजाचे पण वेगवेगळे सेटअप्स आहेत की दरवाजातून आम्ही आलोय बेडरूममध्ये. <laughs> तर अशा सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी वेगवेगळ्या बॅकग्राऊंडबरोबर वेगवेगळ्या कलर्समध्ये तुमचं क्रिएटिव्ह विजन आहे ते अजून छान एनहान्स करण्यासाठी आम्ही कोकू स्टुडिओ घेऊन आलेलो आहोत. अंधेरीमध्ये MIDCमध्ये आहे, ब्रुक स्टुडिओचा दुसरा मजला, इथे कोकू स्टुडिओ आहे. नक्की व्हिजिट करा आणि तुमच्या पुढच्या छान क्रिएटिव्हिटीसाठी बुक करा. तर ही होती आमच्या कोकू स्टुडिओची सफर आणि आता परत बाप्पांपाशी आलेले आहे आणि बाप्पांचा आशीर्वाद तर मला मिळालेला आहेच आणि 12 वर्षांनी बाप्पा पुन्हा आलेले आहेत माझ्याकडे, त्याचा आनंद आहे. आणि याचबरोबर तुमच्या सगळ्यांचं प्रेम आणि आशीर्वाद नेहमीप्रमाणे बरोबर असू द्यात. गणपती बाप्पा मोरया.